नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. प्रत्येक स्वामी भक्ताला महाराजांची लीला, महाराजांचा अनुभव येतच असतो. आयुष्यात ज्या काही घटना घडतात त्याचा वाईट आणि चांगला संबंध हे फक्त तुमच्या कर्मांवर असतात. घडणाऱ्या घटना आयुष्यात नेहमी घडतात, पण आपण त्याचा आणि आपला कुठेतरी संबंधच नाही असं करतो. महाराजांची सेवा केली म्हणजे सगळं चांगलं होईल असं नाही. महाराजांच्या सेवेमध्ये दुःख आहे, संकट आहे, त्रास आहे आणि अर्थात ते तुमचे कर्म आहे, त्यातून तुम्हाला कधीही सुटका नाही. महाराज नेहमी म्हणायचे, तुझे कर्म आणि मी याच्यामध्ये खूप अंतर आहे. तुला तुझ्या कर्माचा चांगला आणि वाईट मोबदला मिळणारच आहे, त्याच्यातून मात्र तुला सुटका नाही. काही लोकांना असं वाटतं की महाराजांची सेवा केली किंवा मी महाराजांची सेवा करत होतो म्हणजेच माझ्या आयुष्यात सगळं गुडगुडीत होणार, तर असं नाही. आयुष्यात दुःख, संकट, त्रास असणारच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जन्माला आलेल्याचं मृत्यू हे अंतिम सत्य आहे, जे प्रत्येकाने स्वीकारावं. कधी कुठे तुमचा शेवटचा श्वास असेल माहिती नाही, म्हणून हा जन्म भेटला आहे तर लोकांच्या उणीधुणी काढण्यापेक्षा, महाराजांना नावं ठेवण्यापेक्षा आपण आध्यात्मिक प्रगती करून आपलाही विकास साधू शकतो. आजचा व्हिडिओ अतिशय सुंदर आहे आणि अनुभव तर खूप आश्चर्यकारक आहे. काही कारणांमुळे त्या ताईंचं नाव तुम्हाला मी सांगू शकत नाही, पण हो, त्यांचा अनुभव खूप मोठा आहे, म्हणून मी तुम्हाला वाचून सांगते की जेणेकरून माझ्याकडनंही कुठलीच गोष्ट राहायला नको. ताई सांगता, श्री स्वामी समर्थ ताई, 2022ची 31 डिसेंबरचा दिवस नवरा कामामधून लवकर आला होता व त्याला गाडी होती, म्हणून त्याने मला फोन केला की मला गाडी हवी आहे. पण मी मीटिंगमध्ये असल्यामुळे मी फोन उचलला नाही. तर तो सतत फोन करत बसला की तू नक्की कुठे आहे, माझा फोन का उचलत नाही, मला गाडी हवी आहे. मी म्हणाले मी बाहेर आहे, आली आहे मॅडमसोबत, त्यामुळे मी गाडी देऊ शकत नाही. तर तो सुरुवातीपासूनच माझ्यावर डाऊट घ्यायचा. जसा माझं लग्न झालं थोडे दिवस चांगले गेले, पण चौथ्या महिन्यापासूनच सासूने भांडण करायला सुरुवात केली. हा तर त्यांना वाटायचं मुलगा गेला आता सुनेच्या आज्ञेत, तो आता मला काही विचारायचा नाही. आणि नेमकं तेव्हा कोरोना होता, त्यामुळे कुठेच बाहेर जाऊ शकत नव्हतो.
सगळे कायम घरी आणि माझा नुकतंच लग्न झालं आणि एका महिन्यातच लॉकडाऊन लागला. तेव्हापासून कायम आमच्यात भांडणच होत गेली. 6 महिने झाले होते तेव्हा पण मी आईकडे जाते म्हटलं भेटायला, तर नवरा नाही म्हणाला, नाही जायचं. पण सासू म्हणाली जा, मी सांगते त्याला. आणि त्याला काय सांगितलं देव जाणे. तेव्हापासून तो माझ्यावर संशय घ्यायला सुरुवात केली. मला माझ्या आईवडिलांशी बोलू द्यायची नाही, माझ्या भावाशी चॅटिंग करू द्यायची नाही, बोलायचं नाही. हे नियम तो लागू लागला असं त्याचं म्हणणं होतं. घराबाहेर जाऊ द्यायचं नाही आणि नातेवाईकांशी सुद्धा बोलू द्यायचं नाही. शेजारी नणंद राहायची, त्यांच्याकडे पण जायचं नाही. नुसतं घरात घरात मला इतकं नको वाटायचं. तेव्हा 2020मध्ये अधिक महिना आला. तेव्हा माझ्या आईने मला आणि नवऱ्याला जोडीने जेवायला बोलवलं आणि आम्ही गेलो. तेव्हाच असाच आमच्या लग्नाचे व्हिडिओ बघत होतो. तेव्हा त्यांना अजून 2 भाऊ आहे, तर माझी एक बहीण आहे, ती शिकलेली आहे, घरकामात हुशार आहे, जॉब पण करते, फक्त थोडीशी जाड होती. तर माझ्या आईवडिलांनी विचारलं की करायची का तुम्हाला ही मुलगी? तर माझा नवरा म्हणाला की एवढी जाड मुलगी आम्ही कशाला करू, आम्हाला काही मिळणार नाही का? तर माझा भाऊ एवढाच शब्द बोलला की तिच्यात काय कमी आहे, तुम्ही नको म्हणताय. बस त्याचाच माझ्या नवऱ्याला खूप जास्त राग आला. त्याने आमच्या घरी येणं बंद केलं. मलाही बोलू द्यायचा नाही, भावाशी, आईवडिलांशी. घरी आल्यावर त्याने त्याच्या आईला एवढं वाढवून सांगितलं की होत्याचं नव्हतं झालं. तेव्हा त्याचा चेहरासुद्धा वेगळाच दिसत होता. म्हटलं एवढा शिकलेला मुलगा असा कसा वागू शकतो, असं मलाही नेहमी वाटायचं. तेव्हापासून तो खूपच दारू पिऊ लागला आणि मला त्रास देऊ लागला. रात्री मारायचा, झोपू देत नव्हता, खूप छळ केला. तेव्हा माझ्या त्या लोकांनी, माझी नणंद शेजारी राहायची, एक दिवस माझे आई वडील माझा वाढदिवस होता म्हणून माझ्या घरी आले, तर माझा नवरा बाहेर निघून गेला, त्यांच्याशी साधा बोलला पण नाही. सासू पण आतल्या रूममध्ये निघून गेली आणि तिथे जाऊन बसले. पण ती माझ्या वडिलांशी काही बोलली नाही. पप्पा निघाले तेव्हा नंदव्यांनी त्यांना बोलवलं म्हणून ते गेले. ते जातच नव्हते, पण त्यांना आग्रह केला म्हणून ते गेले. तेव्हा पण सासूने किती तमाशा घातला की आम्ही भीक घातली नाही म्हणून तिकडे गेले का, असं इतकं वाईट बोलू लागले की विचारायलाच नको. मला त्याने प्रेग्नेंट असताना पण चालत पाठवलं आहे माझ्या ऑफिसला. मला तो गाडीहीसुद्धा देत नव्हता. माझ्यासमोर माझा दीर गाडीवर जायचा, माझ्या नवऱ्याची गाडी घेऊन जायचा, पण तो मला कधी म्हटलाच नाही की वहिनी चला मी तुम्हाला सोडून देतो. मी भर उन्हात चालत जायची माझ्या ऑफिसला. ते मला खायलासुद्धा देत नव्हते. प्रत्येक गोष्टीचा हिशोब मागायचे. मला कुठे बाहेर पण जाऊ देत नव्हते. एवढ्या सगळ्या गोष्टी सहन केल्यानंतर कुठेतरी तो त्रास सहन करण्याची लिमिट माझं संपत चाललं होतं. आई पप्पा पण म्हणायचे, तुझ्यामुळे आम्ही गप्प बसलो आहे, तुझ्यात काही कमी नाही, तेव्हा तू त्याला एवढं सहन करते आहे. माझ्या आईवडिलांची परिस्थिती चांगलीच होती, उलट यांची परिस्थिती काहीच नाही आहे. पण नेहमी विचार करायची की शेवटी नवरा आणि माणसं चांगली मिळावी, पैसा असून काही होत नाही, बाकीची परिस्थिती पण कधीतरी बदलेल. पण पैशाची हाव मला कधीच नव्हती. म्हणूनच मी मुलगा गरीब असला तरी चालेल, पण तो निर्व्यसनी असणं आणि समजूतदार असणं सर्वात महत्त्वाचं आहे. पण लग्नानंतर झालं सगळं उलटंच. तरी एकदा त्यांची काही लोकं आणि आमची काही लोकं घेऊन मीटिंग घेतली की माझ्या आईवडिलांनी सांगितलं की पुन्हा माझ्या मुलीला जर तुम्ही त्रास दिला, सतत तिला म्हणायचं की आईवडिलांशी बोलू नको, भावाशी बोलू नको, लग्न केलं आहे माझं, ती लगेच काय तुमची होणार नाही का? तिला आईवडिलांची आठवण येऊ शकत नाही? ती आईवडिलांशी बोलू शकत नाही? लगेच तुम्ही तिला संबंध तोडायला सांगता आहे. तिने काय पळून जाऊन लग्न नाही केलं, रीतसर देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न केलं आहे. माझ्या आईवडिलांनी माझ्या घरच्यांना शेवटची वॉर्निंग दिली आहे. पण असं करूनही त्यांच्यात काही फरक पडला नाही. माझ्या घरचे बोलले, आम्ही आमच्या लेकीला घेऊन जाऊ जर तुम्ही तिला परत त्रास दिला तर. तेव्हा आमची लोकं बोलली, पण त्यांना त्रास देणं काही केल्याने कमीच होत नव्हता. मला त्यांनी मोलकरीणसारखं वागणूक दिली. उठ म्हटलं की उठायचं आणि बस म्हटलं की बसायचं. या अवस्थेत मी खूप डिप्रेशनमध्ये गेली होती. मग एकदाच असाच 31 डिसेंबरच्या रात्री त्या दिवशी माझी व माझ्या नवऱ्याची भांडणं झाली. तेव्हा त्यांनी मला मारलं. म्हणून मी त्याच दिवशी माझ्या आईवडिलांना फोन केला आणि सांगितलं की पप्पा मला घ्यायला या, आणि मी माझ्या माहेरी गेली. एक वर्ष मी माझ्या माहेरीच होते. तेव्हा त्याचा काहीच कॉल आला नाही, ना मला त्यांनी कधी फोन केला, ना माझी कधी त्यांनी विचारपूस केली. मी नवीन वर्षातच म्हणजेच 2023ला इकडे आली, तेव्हापासून ताई मी तुझे व्हिडिओ बघायला लागले व तशा सेवा करायला लागले. आम्ही स्वामी सेवेकरी आधीपासूनच होतो, पण आरती. परत आमच्या एका मठात एक स्वामींची पोथी होती, मी ते वाचायचं. दिंडोरी प्रणित केंद्राचं मला काहीच माहिती नव्हतं. माझा भाऊ एक दोन वेळा दिंडोरी प्रणित केंद्रात जाऊन आला होता. माझ्या सासरची माणसं दिंडोरी प्रणितचे करायचे, म्हणून मला थोडंफार माहिती होतं. तुझा व्हिडिओ पाहून मी जास्त स्वामी सेवा करू लागली. ताई, मी तुला मेलही केला होता तेव्हा तू प्रत्येक वेळेस मला मार्गदर्शन केलं. तू तेव्हा तो व्हिडिओ पाठवला होता ज्याच्यात आपण नांदायला यावं यासाठी सेवा दिली होती आणि ती मी ती सेवा केली आणि माझ्या आयुष्यात अशक्यही शक्य गोष्ट झाली. ताई, मी स्वामी चरित्र सारामृताचे 21 21 पारायणं केले. 3 वेळा कालभैरवाष्टकम व वल्गा सुक्तम यांची 40 दिवसांची सेवा केली. 11 वेळेस तसेच केंद्रात जाऊन मार्गदर्शन घेतले. त्यांनी मला काही सेवा सांगितल्या, म्हणजेच बगलामुखी मंत्र लावून श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे मी 14 पाठ केले. 3 गुरुचरित्र पारायण केंद्रात जाऊन केले. चंडीयाग केला, भैरवचंडी याग केला, स्वामी याग केला. सप्ताह काळात जास्तीत जास्त महाराजांची सेवा केली, आरती केली इत्यादी सगळं करून लोकांचे काही फोन येत नव्हते, म्हणून मी स्वामींना चिठ्ठ्यासुद्धा टाकल्या होत्या स्वामी जयंतीनंतर. तर 3 वेळेस मला स्वामींनी उत्तर दिले की तू सोडू नकोस. परत एकदा चिठ्ठी टाकली तर त्या चिठ्ठीत आलं की तो सुधारेल, तो दारू सोडेल. जेव्हा ताईने तो सुधारेल का, तो दारू सोडेल का असं चिठ्ठीत टाकलं होतं, तर चिठ्ठीत होय असं उत्तर आलं होतं. त्याच्यानंतर ताई पुढे म्हणता, ताई, माझ्या घरात कोणालाच वाटलं नव्हतं की आमचं लग्न मोडावं. आपल्या आईवडिलांना तरी वाटतं का आपल्या मुलीचं लग्न मोडावं? पण ताई पुढे म्हणतात की आपल्या आईवडिलांनी एवढा मानपानात आपलं लग्न केलेलं असतं, एवढा मोठा समाजात आईवडिलांना नाव होतं, त्यांना काय माहिती असे प्रश्न उद्भवू शकतात. त्यांनी सांगितलं की करणीबाधेचा प्रकार राहू शकतो. मी नंतर ताईंनी एका ठिकाणाहून दत्त महाराजांची सेवा घेतली. दर गुरुवारी 6च्या आरतीला ते दत्त महाराजांचा अभिषेक करायचे. रोज 1 तास महाराजांचा मंत्र सकाळ संध्याकाळ, कालीमातेचा मंत्र अर्धा तास, असे रोजची 3 महिने मी सेवा केली. त्यामुळे मी स्वामींची सेवा माझी चालूच होती. 1 वर्ष झाले, कोणाचाही फोन येत नव्हता. नवऱ्याचे त्यांचे आईवडील एकदा फोन केला की पाठवा तिला, किती दिवस ती असं भिजत घोंगडं ठेवायचं. मलाही खूप त्रास व्हायचा. पण मी स्वामींना सारखी म्हणायची, काय चाललं आहे हे माझ्या आयुष्यात स्वामी, मी तर कधी कोणाचं वाकडं नाही केलं, मग माझ्याच बाबतीत एवढ्या अडचणी का? एवढं सगळं संकट का? सगळं. मग त्या लोकांनी फोन केला की मुलीला पाठवा, तरी आम्ही कसा विश्वास ठेवणार? लोकांनी जर पुन्हा त्रास दिला तर? कारण ऑलरेडी असं एकदा करून बघितलं तरीसुद्धा ते सुधारले नाही. भरोसा केला तर होईल का माहिती नाही. ताई म्हणता की भरोसा सेलमध्ये मी माझं नाव टाकलं होतं. लोक आधी काउन्सिलिंग करतात, समज देतात, मग ते निर्णय घ्या असं म्हणतात. तेव्हासुद्धा माझा नवरा माझीच चूक आहे असं सांगत होता. तिला नांदवायला तयारच आहे. पण तिने पण हेच बोलत होता की हिच्या आईवडिलांना मी येऊ देणार नाही माझ्या घरात पण. मग माझ्या घरात आलेलं चालणार नाही. ताई, एवढा जर तो बोलला तर नातं तुटण्यातच आमचं जमा होतं. तरी ते नातं स्वामींनी तोडू दिलं नाही. कारण काय पण असो ताई, ते कर्म असतील नाहीतर बाधा असेल. कारण लग्न मोठं झालं त्यामुळे नजरदोष झाला होता. खूप लोक सांगत होते की शेवटच्या शेवटच्या घासापर्यंत तो नाही म्हणत होता, तरीसुद्धा आमचं नातं तुटलं नाही ताई. पण एका व्यक्तीला दाखवलं होतं, ते सुद्धा स्वामींचे शिष्य होते. त्यांनी पण त्यांना हेच उपाय दिला की तुम्ही तिला सोडू नका. आणि मी गेल्यानंतर यांच्या घराची वाट लागली होती. आईची तब्येत बिघडू लागली. सगळं घर पूर्ण बसून गेलं होतं. घरात लक्ष्मी टिकत नव्हती. त्या लोकांना खूप त्रास झाला. त्यांच्या नातेवाईकांसोबत भांडणं झाली. सगळे लोक त्यांनाच बोलत होते की सोन्यासारख्या मुलीला तुम्ही छळ केला आहे, तिचा त्रास घेतला आहे. सगळ्या नातेवाईकांनी त्यांना जणू काही वाळीतच टाकलं होतं. मग माझ्या सासूलाही कुठेतरी वाटायला लागलं की माझी सून म्हणून मी नाही देणार त्रास तिला. आणि त्या <clears throat> त्या व्यक्तीने पण त्यांना हेच सांगितलं की तिला परत आणा. आणि त्यांनी मला परत आणण्यासाठी उपायसुद्धा केले होते. आणि आज ताई परिस्थिती इतकी वेगळी आहे. मी सासरी आल्यानंतर नवरा खूप आजारी पडला, तेव्हा माझे आईवडील त्यांना बघायला आले. तेव्हा माझी सासू इतकी छान वागली, त्यांच्यासोबत बोलली, त्यांना त्यांची विचारपूस केली. नवरा पण इतका व्यवस्थित वागला. जो आधी माझ्या आईवडिलांना शिव्या देत होता तो एवढा बदलला की मी स्वप्नातही विचार करू शकत नाही. आता माझा नवरा येतो जातो आमच्या घरी, सगळ्यांशी छान बोलतो, आमच्यासोबत आमच्या नातेवाईकांमध्ये येतो, माझ्याशी पण खूप छान वागतो. आधी मला काडीची किंमत न देणारा माझा नवरा मात्र मला सगळ्या गोष्टी सांगतो, मला जपतो. खरंच जो बदल आहे तो फक्त आणि फक्त माझ्या स्वामी आईंमुळे आले आहे. माझी आई म्हणजेच अक्कलकोटी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मैत्रिणींनो, हा ताईंचा अनुभव होता. काही कारणांमुळे मी त्यांचं तुम्हाला नाव सांगू शकत नाही, पण मलाही तुम्हाला तेच सांगायचं आहे. आयुष्यात जरीही अडचणी असेल, तुमच्या काही त्रास असेल, संकट असेल, महाराजांवरची सेवा कधीही कमी होऊ देऊ नका. आजकाल हुंडाबळीची बरेच काही प्रकरणं चालू आहे, बरेच आपण रोज गोष्टी ऐकत असतो. पण आपण स्वामी सेवेकरी आहोत. एखादी स्वामी सेवेकरी मुलगी मिळणं किंवा एखादा स्वामी सेवेकरी मुलगाही मिळणं हे खूप भाग्याची गोष्ट आहे. लग्नानंतर धार्मिक होणं ते तर आपण होतोच, पण लग्नाच्या आधीही धार्मिक कुटुंब मिळणंसुद्धा महत्त्वाचं आहे. महाराजांची कृपा आपल्या ताईवर ज्या पद्धतीने राहिली आहे त्याच पद्धतीने प्रत्येक मुलीला आपला मानपान मिळू दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि प्रत्येक मुलीला सासरीसुद्धा तेवढंच सुख मिळू दे जेवढं ते तिच्या माहेरी होते. तर अनुभव कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचे व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.